हाय हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? I hope सगळेजण ठीक असाल. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर कोणाला माझे विचार पटत असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझे विचार पटत नसतील, माझा हा व्हिडिओ आवडला नसेल तर मला पहिल्यांदा सगळ्यांना सांगणं आहे की आणि ज्यांना कोणाला हा व्हिडिओ योग्य वाटेल त्यांनी कमेंट पण नक्की करा. तर चला व्हिडिओ वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर जे आपण व्हायरल व्हॉइस होत आहेत, बघताय तुम्ही, AIचे व्हॉइस आहेत ते. तर खूप सारे व्हॉइस लहान मुलांवरनं व्हायरल होत आहेत. तर प्रत्येकजण बायका आपल्या मुलांना हे शिकवणार आहेत का की जे व्हॉइस लावायचा, एवढी एवढीशा पोरी, एवढी एवढीशा, एवढी एवढीशा पोरी, 2-3 महिन्याच्या जन्मलेल्या बाळांना ते व्हॉइस लावतायत. तुम्हाला किती योग्य वाटतं ह्या गोष्टी की तुम्ही ते व्हॉइस लावता, डायपर घ्यायला पैसे नाही आहेत, मग सरकारला माझी विनंती आहे याव त्याव आणि धुंगान धुवा माझं हे ते कितपत योग्य आहे? त्या लहान बाळांना हे शिकवणार आहात का? आपली पिढी हे शिकवणार आहे का? आपल्या आया घरात बसून आपल्या आयांनी हे शिकवलं होतं का की आपण आपल्या बाळांना हे शिकवणार आहे? तर आपण माझं जर चुकत असेल तर मला माफ करा, पण मला ही गोष्ट योग्य वाटत नाही आहे की आपण आपल्या बाळांना चांगले संस्कार दिले पाहिजेत. शिवाजी महाराजांनी या शिकवणी दिल्या नाही आहेत, आपल्या मराठा समाजाने ह्या शिकवणी दिल्या नाही आहेत, म्हणून तर आपला मराठा समाज मागं पडला आहे. आपल्याला सपोर्ट करणारं कोणी नाही. बघा, गुजर मारवाड्यांच्यात ऐक्य असते आणि गुजर मारवाडी गुजर मारवाड्यासनी सपोर्ट करतात. हिंदू मुस्लिम एकमेकांना सपोर्ट मुसलमान आहेत ना, हे मुसलमानांना सपोर्ट करतात. बघा, आज त्यांच्यात कुठला धंदा नाही आहे. सगळे आज तुम्ही फळांपासून विचार केला तर सगळ्या गोष्टीवर त्यांनी हक्क गाजवला आहे. आणि आपली मराठी माणूस काय नुसता घरात बसतो आणि एकमेकांचे पाय खेचण्यात उत्तम असतो, बरोबर ना? आणि आता तर काय आले तर व्हॉइस आलेत, ते लहान मुलांवरनं येत आहेत. आपण ते व्हिडिओ करतोय, त्यांना ॲड करतोय आणि व्हायरल करतोय, का तर व्ह्यूज येत आहेत म्हणून. असला पैसा नका कमवू, का तर तो संस्कारांवर आपल्या परिणाम करतो. कळलं का? लहान मुलं आहेत ते, आपण त्यांना आत्ता शिकवण कुठली दिली पाहिजे? तर शुभम करोती काय आहे, आपला धर्म काय आहे, आपला हिंदुत्व काय आहे, शिवाजी महाराज कोण होते, ह्या सगळ्या गोष्टी, या सगळ्या स्टोरी त्यांना शिकवल्या पाहिजेत. की धुंगान धुवा आणि माझ्या आई बाहेर गेल्या हे असलं नाही शिकवून चालणार. खूप सारे वाईस असे आहेत की मम्मी मी बघितले तर नका असं करू, त्याचा परिणाम आपल्या लहान लेकरांवर होणार आहे. तर मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवते पुढे, तर तुम्ही तो बघा, त्याच्यामध्ये तो काय म्हणतो आहे आणि बघा मग ह्याचा थोडासा एक बारकाईने विचार करा की तो काय म्हणतोय.
आप कितने पैसे कमाना चाहते हो?
इतने कि जिनके पास जहर खाने के पैसे नहीं होते, उनको जहर दिलवा सकूं.
तर हा तुम्ही व्हिडिओ बघितला, तर तो काय म्हणतो की जिनको जहर खाने के लिए पैसे नहीं है उनको मैं जहर दिलवा सकूं. काय त्या लहान मुलांना कळतंय? लहान मुलांना काहीच कळत नाही. त्या आपल्याला आत्ता संस्कार देणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला आपली मुलं म्हातारपणाला सांभाळतील आणि आपल्याकडे लक्ष देतील. नाहीतर ती मुलं काय तुम्हाला सांभाळणार आहेत, काय ती लक्ष देणार आहेत? तर असं करू नका, आपल्या मुलांना चांगले संस्कार द्या. आपल्याला मान्य आहे की आपल्याला कुठल्या गोष्टी मिळाल्या नाही आणि हे जे वायस आहेत ते एंटरटेनमेंट करणारे आहेत, एंटरटेनमेंट पुरतेच मर्यादित राहू देत आणि आपल्या मुलांवर असे व्हिडिओज करू नका, कारण का मुलांना अजूनही काही कळत नाही. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.